Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अंकलखोप येथील सरपंच श्रीमती राजेश्वरी शशिकांत सावंत यांनी पक्षादेश डावलून ग्रामपंचायतीत कारभार केला. वारंवार सूचना देऊनही त्यांच्यात बदल झाला नाही, त्यामुळे त्यांची भाजपातून हकालपट्टी केली आहे, असे अंकलखोप भाजपचे अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. तर भाजपा राष्ट्रवादी प्रणित ग्रामविकास परिवर्तन पॅनलचे प्रमुख चंद्रकांत पाटील म्हणाले, अंकलखोप ग्रामपंचायत व विकास सोसायटी या गावातील प्रमुख संस्थेत ग्रामविकास परिवर्तन पॅनलने निवडणूक लढवली, यश मिळवले. गावातील दादासाहेब पाटील पतसंस्थेच्या चव्वेचाळीस वर्षांच्या इतिहासात निवडणूक लढवली व जिंकलेही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी यासाठी प्रयत्न केले, मात्र सरपंच श्रीमती सावंत यांच्या काँग्रेस प्रवेशाची चर्चा काही दिवसांपूर्वी सुरू झाली व कार्यकर्त्यांनी त्यांना पक्षातून काढून टाकण्याची मागणी केली. त्यानुसार कार्यकर्त्यांची बैठक घेतली, सर्वांमते मांडली व सर्वानुमते हा निर्णय भाजपचे अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी यांनी जाहीर केला. भाजपचे सुरेंद्र चौगुले यांनी सरपंच श्रीमती सावंत यांनी राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवावी व निवडून येऊन दाखवावे असे आव्हान दिले. पक्षातील व आघाडीतील नेत्यांवर श्रीमती सावंत यांनी केलेले आरोप चुकीचे व खोटे असल्याचे सांगितले. काँग्रेस नेतृत्वाने पक्ष वाढवण्यासाठी वेगळे प्रयत्न करावेत. भाजपा राष्ट्रवादी प्रणित ग्रामविकास परिवर्तन पॅनेल माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, आमदार अरुण लाड, संग्राम देशमुख, शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली भक्कम आहे. यावेळी उमेश जोशी, नितीन नवले, शीतल बिरनाळे, प्रकाश गुरव, शंकरराव पाटील, सागर सूर्यवंशी, राजेंद्र जाधव, तुषार पाटील, भानुदास सूर्यवंशी, सुनील चौगुले, नवनाथ पाटील, प्रवीण विभूते, जयश्री सूर्यवंशी, सुनीता कुंभोजकर, रामचंद्र पाटील आदींसह ग्रामविकास परिवर्तन पॅनलचे प्रमुख नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.
बाळासाहेब भीमराव सूर्यवंशी सर, अध्यक्ष भाजपा अंकलखोप. आज मी अशा प्रकारचा निर्णय घेऊ इच्छितो की श्रीमती राजेश्वरी शशिकांत सावंत भोसले यांना भारतीय जनता पार्टीमधून हकलपट्टी करत आहे. या विषयाला अनुसरून बऱ्याच वेळा वारंवार का त्यांना सूचना देऊन सुद्धा त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल दिसला नाही, कोणत्याही प्रकारचं परिवर्तन कना त्यांच्यामध्ये झालं नाही. बऱ्याच वेळा कना त्यांना समज दिलेली आहे आणि अशा या सरपंचांना खरोखरच आमच्या या पक्षामधून हकलपट्टी करण्यात यावी, कारण आमचे नेतृत्व करणारे चंदूसाहेब यांनी जे आपलं मत मांडलं त्या मताला मी अनुमोदन देतो आणि त्यांची हकलपट्टीची ही त्वरित व्यवस्था व्हावी अशा प्रकारे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.